ना लवकर येतो. हा लवकर ये, नाही तर तुला माहिती आहे मग मनात राग मागला तमाशाच रागून ता. हा आमचे एक निवेदन आलेले, आमचे बेनेच्या कार्यकर्ते असतील त्यांनी जरा कंपनीला पाणी पाठवून द्या. चाय बी धाडा, चाय चाय बी धाड द्या. लिहिणे का बॅग लवकर येत जाय हो, नाही तर तुला माहिती आहे ना मना राग मागला हप्ता मग कितला राग होता ना, कितला मार खाता होता मी.
तुला राग येईल होता. मग असं बोला.
नाही मारा होता.
नुसतंच झाडू काय जोडी रंडू.
चाल चलो अरे गाडी हो माय एक गाडी निघी अमळनेर मार्गे गई थी, आधार एक्सप्रेस गई, आधे रवि एक्सप्रेस ही राहिनी.
चला. हा.
चाल
शून्य आठ सुपरफास्ट समता एक्सप्रेस थोड़ी ही देर में प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आ रही है.
तयारी तयारी महाराज. हा हाय उन्हात जाय पिन गाडी का रिवर्स फिरी गई. हाय उन्हा अमळनेर नाही डायरेक्ट पुन्हा. है पुन्हा मा काय दिख नका देखो देख ना देख देख त्या पोरांगान मा सायकल अटकी दी.
भाऊ काय काय हा
देख कितला तंगड्या झटकी राही ना
अय येड पॅन्डल मारते.
म्हणतं का सीट अटक ना. है आता देख देखो
हो काय काय
देखो देखो
काय काय
आत्या जिंगदार मार चालला त्या पाणी नाही भेट. पुन्हा जाय एक काम करू, संध्याकाळ वेळेले या धर्मशाळेमध्ये मुक्काम करू आपण.
हो हा बर.
कधी झोपी राही
तुम्ही तडे झोपा, मी आडे झोपा.
कोण
लांबच रासू जाते.
कस काय लांब रासू?
पाच मिनिटं बी जवळ नाही यावं मी.
हा एक ठिकाण झोपो.
नाही नाही बोलू ना.
मन मायने काय सांगेले?
काय सांगेले?
मन पोरग्याला एकटं झोपू नको ते जाऊ म्हणे, पाणी पावसा हीच कडकड.
लहान बच्चा आहे का?
काय नाही नाही मी पायाळू ये हीच ना जाके माले झोप पटका मा काय बा?
काय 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 लबाड बोली राहिला.
तू कवा बी मना जीवना हालाच कर. मना म्हणणं असं आहे, मग तुला म्हणणं काहीच नाही का?
कसं आहे?
बरं ना, तुला अशी चुनचुन फुन फुन बी नाही होत.
काय?
नाही पडू देव, कितलाच पडणार आहे पाणी तर तुला काही
कितला बी येऊ विस्तारू नको वल्लो आले झोपाना वांदोही जाते.
हम्म. काय नाही, तुना वेगळा आहे मना वेगळा आहे.
हा आता वेगळंच राहणार तर
तुना जर वल्ला बी जा तर मग मग तुना जर वेगळा बी राहणार तर म्हणा नाही का बिस्तारा काय टेन्शन ले, असं आहे आपलं कसं आहे तर का बा?
काय
मग नाही का तुला काहीच वाटत नाही. झोप म्हणता काय नाही नाही अशी बोली थोडी होती.
मला काय वाटी काय बोलली होती लेमन राय नाही.
काय हा? हा? झोपा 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 रे, झोपा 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 रे, आम्ही बी झोपा, तुम्ही नका झोपा, तुम्ही निस्ता देखा रे. झोपा एक झोपा, झोपा दोन्ही बारा, झोपा तिन्ही सरा, झोपा झोपा झोपा.